नमस्कार, गुड मॉर्निंग. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ आज या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ काढण्याचं कारण एक आहे. काल आपण दिवसभर सोशल मीडियाच्या माध्यमातून बातम्या बघितल्या होत्या. आपले आवडते हिरो धर्मेंदर हे वारले म्हणून त्यांच्या बातम्या बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमाने दाखवल्या. त्यांचे चाहते मंडळींनी स्टेटस वगैरे ठेवले, आम्ही पण ठेवलं होतं. पण नंतर त्यांच्या मुलीने ईशा देओल यांनी ट्विट केलं किंवा आमचे वडील आता सध्या ठीक आहेत आणि त्यांची थोडी तब्येत सुधारण्याच्या मार्गावर आहे. हे ऐकून आनंद झाला आणि धर्मेंद्र साहेबांची तब्येत सुधारावा एवढीच अपेक्षा करतो. पण काल स्टेटस ठेवल्याच्या नंतर आमचे बरेचसे मित्रमंडळींनी फोन केला की म्हणले यार काय म्हणजे आपल्या त्या काळातले धर्मेंद्र साहेब आणि आमचा आवडता हिरो असायचा धर्मेंदर, अमिताभ बच्चन, अजय देवगण, हे समजा आपले सगळे जितेंदर हे असे आवडते हिरो होते. आणि सांगण्याचा उद्देश म्हणजे आमचं आमचे जे बालपणीचे मित्र होते, आम्ही समजा आज ह्या गोष्टीला जवळपास वीस वर्ष झालं असेल. वीस वर्षाच्या मागच्या काळामध्ये आम्ही रात्री शुक दर शुक्रवारी साडेनऊ ते साडेबारा वाजेपर्यंत पिक्चर बघण्याचा आम्हाला नाद असायचा. आमचे सगळे सवंगडी, आमचे सगळे लहानपणीचे बालमित्र, आता त्यांचं नाव घेणं, इतके मित्र आहेत की आपल्या आता गावातले समजा भरपूर मित्र आहेत, त्यांचं नाव घेणं एवढं शक्य नाही. पण सर्वचजण या ठिकाणी आमचे मित्र कंपनी असायची. आणि खेरडावडीमध्ये त्यावेळेस फक्त चार टी व्ह्या होत्या, चार ते चार टी व्ह्या होत्या त्यावेळेस प्रेम एवढं होतं, सब सर्वच टी व्हीवाले माणसं एवढे चांगले होते की ते आम्हाला कधी या, कधी बसा, कधी बघा, कधी जा, म्हणजे प्रत्येक आपल्या आमचे जेवढे गावातील सवंगडी होते ते कधी यायचे, कधी टी व्ही बघायचे आणि कधीही उठून जायचे. रात्रात त्यांचं ते दार उघडं ठेवायचे. एवढं म्हणजे पहिल्या लोकांना आपल्याविषयी आपुलकी होती, आपल्याला त्यांच्याविषयी आपुलकी होती. कुठंतरी आता ह्या मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी आता माणसांचे जे आपुलकी थोडीफार कमी झाली म्हणता येईल आपल्याला ह्या माध्यमातून. परंतु आम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार कंटिन्यू संध्याकाळी साडेनऊ ते साडेबारा वाजेपर्यंत पिक्चर बघायचो आणि त्यावेळेस ॲडव्हर्टाईजसुद्धा बघायचो. आजच्या कंडिशनला तर कुणी ॲडव्हर्टाईज बघू शकत नाही. ॲडव्हर्टाईज बघायची, पिक्चर बघायचा, असं आमचं त्यावेळेसचं होतं. आणि आमचे बालपणीचे मित्र सर्वच या ठिकाणी आम्ही बघायला जायचो टी व्ही. आणि त्या काळात आमच्याकडे चार ते पाच माणसांकडे टी व्ही होती. त्यांचे मी नावं या ठिकाणी आवर्जून घेऊ शकतो, कारण त्यांनी आपल्याला बघण्यासाठी कुठेही रोकटोक केलेली नव्हती. सर्वप्रथम कल्याणाप्पा बाबरे यांच्याकडे एक टी व्ही होती. नंतर परशु त्रिभुवन आमचे मित्रच आहेत ते, त्यांच्याकडे एक टी व्ही होती. पुन्हा अर्जुनदादा भारती यांच्याकडे एक टी व्ही होती. पुन्हा वरती इकडे जर विचार केला तर आसरूप मामा भिसे यांच्याकडे एक टी व्ही होती आणि रामभाऊ लक्ष्मण भिसे. आणि परत तिकडे झोपडपट्टीवर प्रभू त्रिभुवन म्हणून यांच्याकडे एक टी व्ही होती. आम्ही रात्रात हिंडायचो आणि टी व्ही बघायचो, पिक्चर बघायचो. यदा कदाचित जर एखाद्याने जर कडी नाही उघडी, चला बा आपण त्याच्या घरी जाऊ, त्यांना वाजवू, हॅलो हा उघडा उघडा, आम्हाला पिक्चर बघायचा आहे. पण त्यावेळेस माणसं खरंच चांगले होते. त्यांनी आम्हाला आमचा आनंद व्यक्त करण्यासाठी आणि आम्हाला टी व्ही बघण्यासाठी रातोरात त्यांनी दार उघडे ठेवले. त्यांचे सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या काल धर्मेंद्र साहेबाच्या निधनाच्या निमित्ताने का होईना पण जुन्या आठव आठवणीला उजाळा देण्याचं या ठिकाणी आपण आता काम केलेलं आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.